तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, सगळे सगळे सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण चाललो खालती जाऊ का आणि त्याच्यानंतर कनेडीक जाणार आहोत, कारण आज असा मिरग असा आणि काल रात्रीपासून जोरात पावसान म्हणजे घेतलं ना मनावर पावसान. आणि आज सगळेजण शेती करूसाठी निघाल्यात आपल्या कोपऱ्यांतूर शेतात. आणि तुमका तो थोडक्यात दाखवतो आणि मिरग कसं असतं तो पण तुमका समजात की काय वाडी वगैरे कशी आम्ही म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवतो बाहेर, ते सगळं तुमका बघूक भेटतात. तर आता आपण जाऊया पहिले खाली, शेती करतात ते दाखव. हे बघा वरती आपल्या होळ्यांवरती बघा कसं धुक्या पकडला, एकदम भारी वाटतं पावसात हीच निसर्ग बघू आपल्याला भारी वाटतं. आणि गाडी वगैरे हे लावलं आणि आता चाललं सर्वेशच्या इकडे. त्या साईडला तेजस आणि म्हणजे भात लावतो म्हणजे शेती करतात, ते जातं आता भात पेरतात म्हणजे ते जाऊया. सगळेच आपले मित्रपरिवार असतो ते तुमका दाखवतो. आणि मग थंय मग जातो पुढे कॅनडा म्हणजे कनेडिक. सर्वेशचं घर आहे इकडचं. आणि वरती बघा, आणि हे बघा नांगर धरल्यान या, बैल नाही डायरेक्ट ह्या ट्रॅक्टर धरल्यान या. आणि ह्या साईडला बाबा कानी भात वगैरे पेरूचा तयारीत ठेवल्यान या. काल रात्री जोरात पाऊस लागलो, आज मिरग असा, संध्याकाळची सोय करा. तुमका सांगतोय. आणि हे बघा, पहिले जेव्हा आपले बैल वगैरे होते तेव्हा जरा टाइम जायचो. आता असं या यंत्रज्ञान काय तंत्रज्ञान इला त्यापासून फास्ट होता सगळा. काला थंडावले, पाऊस लागलो पण. ह्यो सांगता सकाळी व्हाळात जाऊया कुर्ले पकडू. या उठ उठ म्हणता कुर्ले पकडूक जाऊया.
रात्री 2 वाजता जाऊ होता, पाणी उरला.
हड.
मग गेलो पत्तर नाही व्हाळात बघ जा.
बरोबर 5 ते 10 मिनिटात पूर्ण कोपरो झालो पण उकळून. आता त्या साईडला प्रथमेशने झाडू वगैरे मारता, पहिलीच मशागत वगैरे केली होती. आणि ह्या साईडला पहिले भाजी वगैरे पेरलेली मे महिन्यात तिकडच्या साईडला. आता ते झाडे वगैरे काढतात. आणि आता थोड्या वेळात बाबा का येऊन हे भात वगैरे पेरीत, तुमका दाखवते कशा प्रकारे पेरतात. तर आज पण येतलो काय येऊ होय.
आता भात पेरू घेतले नाही बाबाकडे, म्हणजे प्रथमेश पप्पाने, आणि बाकीचे बघतोच बघा सगळेजण. आणि ह्या साईडला मुंबईवाले पण इलेत भात पेरू. अरे ह्या साईडला यायचा कसा? आणि हे बघा,
पण घेऊन काय एडिट कर त्याच्यात.
हा
आमचा पण घेऊन एडिट कर काय काय.
हे बघा, हे बघत नाही खय काय मिरगा म्हटला, संध्याकाळी बघा काय तर. आणि हे बघा, जा धर जा ट्रॅक्टर.
काय का?
झालो पण पूर्ण पेरून, आणि आता भात पेरून पण झाला. समोर मुंबईवाले पण इले ते बघा दुसरे. तर आताच आपण गाव गेलो, शेतात कशी शेती केली ते दाखवलो. आणि आता आम्ही चाललो कनेडीक. आता कनेडीक जाऊया, मच्छी किंवा काय असतात वगैरे घेऊया, डायरेक्ट मग घरी येऊया. चला आता कनेडी. कनेडीत दिलो आपण आणि बँकचं काम होतं आता केलं. आणि आता मच्छी घेतो. ललितने कोलंबी घेतलं ना 100ची. आणि मी काय नाही घेऊ काय अजून पण. मासे बघा, कनेडीचा मच्छी मार्केट. सुको जवलो पण आहे.
तुम्ही आता काय करताला, असं असं करून कडे पाठवतो.
<laughs> सुकी मच्छी, सुकी मच्छी येईल पावसाळ्याची आताच. बघा.
नाही नाही तकडे काय तर घालतास.
होय होय, म्हणून तर तुम्ही दिसता सगळीकडे.
अरे माझ्या देतात दिसतो, काय करू.
हे बघा बडबड किची बघा किती आहे.
आम्ही दिसतलो
दिसत.
खराच घालतो तू युट्यूबवर.
मासे आमका फुकट मच्छी देत जा ना रोज रोज.
आता मी काय करतो का वयात?
नाही साफ करू कोण नाही, नाही तर नेले असते मी.
मी साफ करून देव देत देव 200ची देव, 200 रुपयाची देव,
बघ येत. हा चल दे. हा हा 100ची दे माका.
200ची देते.
ना माका 100ची दे.
तू माका म्हटलं असं मी मगासपासून साफ नाही केला असते माका सारा.
बघ आता साफ करून देता, घराकडे मम्मी नाही म्हणून. आणि जरा जास्त काय
ही बघ घालतं ही बघ.
माझ्या सोन्यासारखं बाबलो येलो ना. इकडे बघ, इकडे बघ, ही बघ पुरे.
हा बघितलंय. हा अजून 2-4 का.
ही घे, दोन चार केल्या, ही घे तर ही बघ.
हा
पण जरा वाईट थांबायचं लागतं तुका. हा 5 मिनिटं.
थांबतो थांबतो. होय होय
होय,
चला
तुका आणखी चार घातले. हा बाबू,
धन्यवाद. हा चला, साफ केलं त्याच्यासाठी पण धन्यवाद.
चल.
चला हो, चल गे. 5 रुपयाची मच्छी नंतर, 5 रुपयाची मच्छी नंतर नेतोय. चल खालच्या कोपऱ्यात आहेत, खालच्या एकदम. हे बघा एक कामगार आमचे कामा करतात. थम्सअप घेऊन येलो त्यांका, कामा करून दमलेत बिचारे. आणि एक जण गेलो घरात. मच्छी आमची खराब होईत रे. चल जाऊया, चलत चलतच राहून दे गाडी.
जाऊन यावा खाली परत.
चल खाली येतो. चला पेट्रोल घेऊन जाऊया. जाऊया मच्छी देऊन येऊया. गाडी सर्वेश घेऊन गेलो. पैसे संपले. चल. <laughs> जाऊया चला. अजून मिरगाची का नैवेद्य दाखवूया, त्याची पण तयारी करूया घराकडे. आणि हे बघा इकडे सगळेजण कामं वगैरे करतात, पाऊस लागता. आणि आज मिरगात तर नैवेद्य दाखवूचा म्हणून चाललो भारतीयच्या मागच्या साईडला केळीची पानं कापू. मी आणि यश यांच्याकडे लादी घालतात या साईडला. आणि हे बघा पम्या का बसले. हो काय जाऊया, दिसणार नाही इकडे बसली होत पण दिसलं हो. हे बघा ह्या साईडला केळीची पानं कापून घेऊन जाऊया मम्मी येऊच्या आधी. केळीची पानं कापतो के. न्हाणी बघा, न्हाणी मे महिन्यात बाहेर काढलेली. आता याच्यावरती पत्रे वगैरे ठेवले नाही. इकडे पानात अशी 2 जेबेची पानं आणि काढलं नैवेद्यासाठी. आता फक्त मम्मीची वाट बघायची कधी येतं. ललित बसलो आमच्याकडे. आणि हे झडपी वगैरे बांधलं पाणी आतमध्ये येतं म्हणून. हे बघा. चला मित्रांनो, आता आपण आलो आहे मेन घरामध्ये, म्हणजे आपलं हा गणपती बसतो मेन तिकडे सार्वजनिक घरामध्ये. तर इथे आपण आता नैवेद्य वगैरे दाखवूया. हे बघा, हे आमचं मेन घरातील देवालय. हे बघा, तिथे नैवेद्य वगैरे दाखवून झालं आहे. आणि आता आपण जाऊया तुळशीच्या इकडे नैवेद्य दाखवू. तशाप्रकारे आपले जे सर्व देवदेवता आहेत त्यांना नैवेद्य वगैरे दाखवायचा.
तर मित्रांनो, दुपारी नैवेद्य वगैरे दाखवलं. आज आपलं म्हणजे तुमका माहीत असं मिरग होतो तिथं. आणि आता आपल्यासोबत कोण आहे बघा, विनीत इलो डायरेक्ट शिरगाववरून इकडे, मुंबईत अजून गेलो नव्हतो. आणि आता मिरग असल्यामुळे आम्ही चिकनची छोटीशी अशी म्हणजे बनवणार चिकन रसो वगैरे, तुमका थोडक्यात दाखवते आणि नंतर मग आपलं ह्यो ब्लॉग एंड करूया. तर चला तुमका आता चिकन वगैरे कोण कोण हवं ते दाखवतो आणि मग पटकन संपूया ह्यो ब्लॉग. बघा ओमकार हा इकडे आता आग वगैरे करता,
थोडासा टाक, थोडासा टाक.
विनीत हे बघा. हे बघा आता कांदे वगैरे टाकल्या ना आणि आता ते जरा काय तर बोलतं तर मिक्स वगैरे करता. तर हे जास्त काय असं ह्या बनवणार नाही, वाटप वगैरे टाकणार नाही हो. डायरेक्ट ग्रेव्हीवालं चिकन म्हणून खेळ खल्लास करणार हो आता पटापट.
थोडासा, जास्त नको ना.
आग पेटव, आग पेटव.
आणखी थोडासा ना एकदम नावापुरतं.
कसं बनवायचं?
चालू कर.
ग्रेव्ही चिकन.
बाबू लाईटला.
हां,
हां, ग्रेव्ही.
ग्रेव्ही ग्रेव्ही
मसाला ट्राय.
काय मसाला ट्राय काय काय बनवतात तर बनवू दे.
खाऊचा का आमचा?
हां, आमचा खावचा काम आणि आमका आज मिरग खावचो गरज होता. ग्रेव्ही चिकन आता बनवतील आपलं.
दही बघ थोडी.
आणि ललितमध्ये दही जरा कमी पडलं, म्हणजे हाणलाच नाही, जाऊ दे. मस्तपैकी आता असंच खाऊया. आणि याच्यामध्ये फक्त कांदा बटाटा, कांदा बटाटा बोलते, कांदा आणि टोमॅटो वापरले नाही.
लिंबू आण.
आता आमची जेवणाची झालेली तयारी आणि जेवक पण बसलो असे. ताट वगैरे असं चांगलं सजवलेलं, बुर्जी वगैरे घेऊन आलेत किरण राणे हे बघा. आणि सगळेजण जेवतात आता. आणि आपलं हे चिकन ग्रेव्ही बनलेलं. आणि हे बघा काय झालं, हे बघा सगळेजण जेवक बसलेत.
चालेल. पुढे कट घालते.
नाही, वातावरण असं गरम थंड थंड गरम जे चालू आहे ना, त्यात
असं
मजा येतं.
जेवण हे तर झिरणारच, पण आम्हाला जे आता हे आनंद भेटतोय तो मुंबईत तर नाहीच आहे. हा गावातला आनंद आम्हाला गावातच मिळणार, बाकी कुठेच मिळू शकत नाही. Thank you, thank you Sawatan
फक्त कोकणात,
हा,
Sawant public, thank you.
फक्त कोकणात ते पण सांग.
फक्त कोकणात.
Only in Konkan.
आणि आमचं यश पण असं आहे जेवक.
Famous man.
Famous man.
आणि हां, चला जेवूया आता. आणि जेवण बनवलं तो पण असं ते का गरम होतं म्हणून तो जरा कपडे वगैरे काढून बसलो असो. चला जेवूया.
भाकरी घेतले.
तर फायनली मित्रांनो आपली ही पार्टी सगळी झालेली असा. आणि आजच्या दिवसामध्ये तुम्ही बघितलं असाल की कशाप्रकारे आपण नांगरणी वगैरे केलं आणि शेती वगैरे विषयक म्हणजे थोडं दाखवले तुमका मी. त्याच्यानंतर आपल्या कनेडीतलं बाजारातली मच्छी जी आपण घेऊन गेलो, म्हणजे मच्छी मार्केट थंय गेलो होतं. आणि मिरगाची आपण जी काय नैवेद्य वगैरे पण देवाकडे दाखवतो. तर तुमका थोडक्यात दाखवलं आहे आणि नंतर मग रात्रीचं आपलं चिकन पार्टी. तर हे पूर्ण संपूर्ण ब्लॉग आता आपण हा एंड करूया. आणि ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. तो.